तर गोष्ट आहे 28 जानेवारी 2026च्या सकाळची. कल्पना करा, दिवस अगदी नेहमीसारखाच होता, पण काही क्षणातच एक बातमी आली आणि या बातमीने अख्ख्या महाराष्ट्राला अक्षरशः हादरून सोडलं. अशी बातमी जी ऐकून काळजाचा ठोकाच चुकावा. सुरुवातीला कसं झालं, बातम्या यायला लागल्या की उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला Baramati त लँडिंगवेळी अपघात झालाय. आता काही जण जखमी असल्याची माहिती होती, त्यामुळे कुठेतरी कुठेतरी मनात एक आशा होती की सगळं ठीक होईल.
पण थोड्याच वेळात ती बातमी आली जिने महाराष्ट्राला एकदम स्तब्ध करून टाकलं. सगळ्या सगळ्या आशांवर पाणी फेरलं गेलं. हे स्पष्ट झालं की अपघातात अजित पवारांसोबत विमानातले सगळेच जण दगावले आहेत आणि बस, संपूर्ण राज्यावर जणू दुःखाचा डोंगरच कोसळला.
ठीक आहे, तर आता आपण त्या दुर्दैवी प्रवासाकडे जरा जवळून पाहूया. म्हणजे हा प्रवास नक्की कशासाठी होता आणि त्या दिवशी नेमकं काय होणार होतं?
त्या दिवशी अजित पवारांचा कार्यक्रम खरं तर खूपच पॅक होता. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने Baramati त तब्बल चार चार सभा होत्या आणि म्हणूनच ते सकाळी मुंबईहून निघाले होते. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं आणि हाच प्रवास त्यांचा शेवटचा प्रवास ठरला.
आता ज्या विमानातून ते प्रवास करत होते ते होतं लिअरजेट 45. याला गंमत म्हणजे आकाशातली लॅम्बॉर्गिनी असंही म्हणतात. हे विमान खूप वेगवान आहे, सुरक्षित मानलं जातं आणि Baramati सारख्या लहान धावपट्टीसाठी अगदी परफेक्ट आहे. मग प्रश्न हाच आहे की इतक्या प्रगत विमानात नेमकं असं काय चुकलं?
बरं, आता आपण लक्ष देऊया त्या शेवटच्या अगदी थरारक क्षणांवर. जमिनीवर जे लोक होते, जे प्रत्यक्षदर्शी होते, त्यांनी नेमकं काय पाहिलं? चला, त्यांच्या अनुभवांचे तुकडे जोडून त्या शेवटच्या काही मिनिटांचं चित्र उभं करायचा प्रयत्न करूया.
हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. विमान जमिनीच्या जवळ येत होतं तेव्हा खाली उभा असलेल्या लोकांच्या डोळ्यांसमोर नेमकं काय घडत होतं? त्यांच्या नजरेतून ते शेवटचे काही सेकंड कसे होते?
हे बघा, फक्त काही मिनिटांमध्ये सगळं चित्र कसं बदललं. सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी लँडिंगची एक अगदी सामान्य प्रक्रिया सुरू झाली. पण बरोबर 8 मिनिटांनी, 8 वाजून 48 मिनिटांनी पायलटने मेडे कॉल दिला, जो आणीबाणीचा संकेत असतो. आणि त्याच्या पुढच्याच मिनिटाला सगळं संपलं.
एका गावकऱ्याने तर सांगितलं की विमान हवेतच असं लटपटत होतं आणि त्यातून धूर निघत होता. जरा विचार करा, जमिनीवरून हे सगळं पाहणाऱ्यांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. धोका डोळ्यासमोर दिसत होता, पण ते काहीही करू शकत नव्हते.
आणखी एका महिला प्रत्यक्षदर्शीनी तर विमानाचे शेवटचे क्षण अगदी डोळ्यासमोर उभे केलेत. त्या सांगतात की विमान एकदा वरून गेलं, मग त्याने एक गिरकी घेतली आणि खाली येताना त्या धाडक्कन पट्टीवर आदळलं. जागेवरच फिरलं आणि एका क्षणात आगीच्या लोळात दिसेनासं झालं. खरंच हे वर्णन ऐकूनच अंगावर काटा येतो.
हे जे तपशील आहेत ना, ते खूपच वेदनादायी आहेत. म्हणजे अपघातानंतरच्या त्या सगळ्या गोंधळात तिथल्याच लोकांनी दादांना त्यांच्या गॉगल आणि घड्याळासारख्या वस्तूंवरून ओळखलं आणि त्यांना वाचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला.
आता आपण थेट अपघात स्थळावर जाऊया. अपघातानंतर तिथे नेमकं चित्र काय होतं? कारण बघा, एका बाजूला विनाश आणि गोंधळ होता, तर दुसऱ्या बाजूला सामान्य माणसांचं प्रचंड धाडस दिसत होतं.
विमान जमिनीवर आदळल्यानंतर एकामागोमाग एक स्फोट होत होते. आग इतकी भीषण होती की जवळ जाणंसुद्धा शक्य नव्हतं. पण तरीही अशा परिस्थितीत गावकरी आपापल्या घरातून बादल्या भरून पाणी आणत होते आणि त्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा एक धाडसी प्रयत्न करत होते.
या प्रतिक्रियेमधून तिथल्या लोकांची हतबलता आणि प्रशासकीय यंत्रणेबद्दलची नाराजी अगदी स्पष्ट दिसते. त्यांचं म्हणणं होतं की जर वेळेवर आणि पुरेशी मदत मिळाली असती तर कदाचित कदाचित काहीतरी वेगळं चित्र दिसलं असतं. या दुर्घटनेत आपण फक्त एक नेता गमावला नाही, तर पाच मौल्यवान जीव गमावले. उपमुख्यमंत्री ajit pawar, त्यांचे सुरक्षा अधिकारी विदीप जाधव, पायलट कॅप्टन सुमित कपूर, सहपायलट कॅप्टन शांभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी. प्रत्येक नाव म्हणजे एक अपूर्ण राहिलेली कहाणी आहे. ही बातमी अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली आणि संपूर्ण राज्यातच नाही तर देशभरात शोककळा पसरली. आता या दुःखद बातमीवर नेमक्या काय प्रतिक्रिया आल्या ते पाहूया. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा यावर तीव्र दुःख व्यक्त केलं आणि यावरूनच या घटनेचं आणि अजित पवारांच्या कामाचं राष्ट्रीय स्तरावर काय महत्त्व होतं हे लक्षात येते.
अर्थात या मोठ्या नुकसानीनंतर राज्य सरकारने महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आणि सोबतच 3 दिवसांचा शासकीय दुखवटाही जाहीर केला, जेणेकरून लोकांना या धक्क्यातून सावरायला आणि शोक व्यक्त करायला थोडा वेळ मिळावा.
पण या सगळ्या अधिकृत प्रतिक्रियांपलीकडे खरा धक्का बसला होता तो त्यांच्या जवळच्या लोकांना. सूरज चव्हाण यांच्यासारख्या निकटवर्तीयांच्या प्रतिक्रियांमधून तर या नुकसानीची वैयक्तिक आणि भावनिक बाजू समोर येते. आता या धक्क्यानंतर आणि शोकानंतर वेळ होती प्रश्नांची आणि सगळ्यात मोठा प्रश्न एकच होता, हा अपघात नेमका का झाला? ह्याचं उत्तर शोधण्यासाठीच आता तपासाला सुरुवात झाली आहे. बघा, DGCA आणि AIB या दोन महत्त्वाच्या संस्था या अपघाताच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या तपासाची खरी किल्ली ठरणार आहे ब्लॅक बॉक्स, जो कॉकपिटमधलं बोलणं आणि फ्लाईटचा सगळा डेटा रेकॉर्ड करतो. हा तपास अनेक दिशांनी केला जाणार आहे. म्हणजे यात तांत्रिक बिघाड होता का, पायलटकडून काही चूक झाली का, की हवामान खराब होतं, अशा सगळ्या शक्यता तपासल्या जातील. यातला प्रत्येक लहान सहान तपशील खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
इतकी सगळी माहिती समोर येऊन सुद्धा आणि तपास सुरू झाला असूनही या दुर्घटनेच्या केंद्रस्थानी एकच एकच मूळ प्रश्न आहे जो अजूनही अनुत्तरित आहे.
आणि याच प्रश्नावर आपण आजचं हे विश्लेषण थांबवूया. या भीषण अपघातामागे नेमकं काय कारण दडलंय? तांत्रिक बिघाड, मानवी चूक की आणखी काही? याचं उत्तर कदाचित भविष्यात मिळेल. पण एक गोष्ट नक्की आहे की या एका घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात एक अशी पोकळी निर्माण केली आहे जी कधीच भरून निघणार नाही.